आदरणीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रमुख पाहुणे, गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्रांनो व मैत्रिणींनो, आज आपण एकत्र आलो आहोत आपल्या देशातील महान समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि जातीव्यवस्था विरोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथी साजरी करण्यासाठी. हा दिवस आपल्याला शिक्षण, समानता आणि सामाजिक न्याय याची आठवण करून देतो. ज्योतिबा फुले यांनी केवळ शिक्षणावर भर दिला नाही, तर दलित व पिछडलेल्या समाजाच्या मुलांसाठी शाळा उघडल्या, स्त्रियांसाठी शिक्षणाची दिशा दिली आणि समाजातील अन्याय, अंधश्रद्धा व जातीव्यवस्थेविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज आपण शिक्षण आणि समानतेच्या मूल्यात विश्वास ठेवू शकतो. फुले यांचे जीवन आपल्याला शिकवते की शिक्षण व ज्ञान हेच समाज बदलण्याचे मुख्य साधन आहे. जर आपण त्यांच्या विचारांचा आदर केला आणि शिक्षण, सामाजिक समता व न्याय या मूल्यांना अंगीकारले, तर समाज अधिक प्रगत आणि समृद्ध होईल. शेवटी मी एवढेच म्हणेन, महात्मा ज्योतिबा फुले हे केवळ समाजसुधारक नव्हते, तर प्रत्येकासाठी प्रेरणास्त्रोत आहेत, ज्यांनी समाजाच्या अंधकारातून उजेडाचा मार्ग दाखवला. महात्मा फुले यांना विनम्र अभिवादन.